नमस्कार, MahaMTB मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर आलेख व्हिडिओग्राफर आहेत. आजच बातमी आली आहे की canada चे पंतप्रधान justin trudeau यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. आपल्याला जर आठवत असलं तर या दोन तीन महिन्याआधी मी एक व्हिडिओ मुद्दाम केला होता आणि ज्याच्यात हेच सांगितलं होतं की justin trudeau यांनी राजीनामा द्यावा, इतकीच त्यांची आता कारकीर्द बाकी राहिलेली आहे. कारण त्यांनी इतकी बालिश विधानं त्यावेळेला केली होती. canada मध्ये काही दीड वर्षापूर्वी हरदीप सिंग निज्जर नावाच्या एका खालिस्तानी दहशतवाद्याला कोणीतरी गोळी घातली. या माणसाने म्हणजे justin trudeau यांनी त्या खुनाचा आरोप सरळ सरळ भारत सरकारवर लावला आणि सांगितलं की भारत सरकारने गुंड पाठवून या माणसाचा खून केला हरदीप सिंग निज्जरचा. आणि हरदीप सिंग निज्जर हा कॅनेडियन नागरिक आहे, जे बरोबर होतं, परंतु तो canada त घुसून आलेला होता. तो भारताने भारतामध्ये गुन्हे करून canada त पळून गेलेला होता आणि भारताने canada ला सांगितलेलं होतं की हा दहशतवादी आहे, गुन्हेगार आहे, याला आमच्या ताब्यात द्या. तसं तर काही केलं नाहीच, पण उलटं त्याला मारल्याबद्दल त्यांनी ठपका कोणावर ठेवला तर पार amit shahपासून सगळ्यांना त्यांनी दोषी ठरवलं आणि सांगून टाकलं की हरदीप सिंग निज्जरला मारण्यामध्ये भारत सरकारचा हात आहे. मग अर्थातच असं आलं की आपण पुरावे विचारतो. भारत सरकारने सांगितलं की आमचा अजिबात हात नाही, तुम्ही आरोप करता तर पुरावे द्या. तर यांनी सांगितलं की माझ्याकडे खात्रीलायक अफवा आहे. काय सुंदर विनोदी स्टेटमेंट आहे ना, I have reliable rumour, खात्रीलायक अफवा. एकतर बातमी खात्रीलायक म्हणजे खरी असते किंवा एक बातमी अफवा असते, दोन्ही एकदम कसं शक्य आहे? पण हा मनुष्य हे बोलून गेला की माझ्याकडे आहे आणि ती कुठनं आली आहे तर फाईव्ह आईज म्हणून हे जे Canada, New Zealand, Australia, Britain आणि अमेरिका या पाच देशांच्या गुप्तहेर संस्थांची एक युनियन टाईपची संस्था आहे, संघटना आहे, त्याला फाईव्ह आईज म्हणतात. त्यामुळे फाईव्ह आईजने आम्हाला सांगितलं की तुम्ही याचा खून प्लॅन केला आहे. नुसता हाच नाही, तो पण पन्नू नावाचा एक अनेक दहशतवादी अमेरिका आणि canada दोन्ही ठिकाणी असतो, खलिस्तानी दहशतवादी, त्याच्यासुद्धा खुनाचा प्रयत्न तुम्ही करताय अशी आमच्याकडे खात्रीलायक अफवा आहे. भारत सरकारने अर्थातच त्याला ऑब्जेक्शन घेतलं की तुम्ही आयदर हे सिद्ध करा किंवा माफी मागा, दोनच मार्ग शिल्लक होते. ट्रुडोनी यांनी यातलं काहीही केलं नाही. आता हे सगळं का झालं याच्यात थोडंसं आपण मागे जाऊया. या गृहस्थाचा दोन हजार पंधराच्या नोव्हेंबरमध्ये canada च्या पंतप्रधानपदी निवड झाली. लिबरल पार्टी म्हणून जी पार्टी होती त्या पार्टीचा हा कॅन्डिडेट आणि याला प्र-, पंतप्रधान केलं गेलं. याचे वडील, त्यांचं नाव होतं पियरे एलियट ट्रुडो. ते वडील बरीच वर्ष canada चे पंतप्रधान होते. ते एकदा पंतप्रधान होते, मग एकदा निवडणूक हारले, मग पुन्हा निवडून आले आणि अनेक वर्ष ते canada चे पंतप्रधान होते. पण त्यांच्या पंतप्रधान पदाच्या काळात ऐंशी साली ते पंतप्रधान झाले होते.
एक भारतातील खालिस्तानी दहशतवादी तलविंदर सिंग परमार हा असाच पळून canada त गेला होता आणि भारताने सांगितलं होतं याला परत द्या. त्यांनी त्याला परत दिलं नाही, त्याला कॅनेडियन सरकारचं संरक्षण दिलं. आणि पंच्याऐंशी सालच्या कनिष्क हे जे एअर इंडियाचं विमान होतं ज्याच्यामध्ये स्फोटकं ठेवून लंडनला ते उतरत असताना, म्हणजे टोरांटोहून मुंबईकडे ते येत होतं, लंडनला उतरण्याच्या आधी पंचेचाळीस मिनिटं त्या विमानात स्फोट झाला. विमानात तीनशे एकोणतीस प्रवासी होते. सगळे प्रवासी बहुतेक हे कॅनेडियन भारतीय वंशाचे कॅनेडियन नागरिक होते आणि ते सगळे मरण पावले, एक सुद्धा त्यातला वाचला नाही. अर्थात जम्बो जेट एवढं हवेत उडाल्यानंतर वाचणं अशक्यच असतं. तर या स्फोटाचा संबंध डायरेक्टली जोडला गेला तलविंदर सिंग परमार. तलविंदर परमार सिंग परमार याला master mind of this Kanishka bombing असं म्हटलं गेलं. आणि या माणसाला संरक्षण दिलं होतं यांच्या पिताश्रींनी, पियरे एलियट ट्रुडोनी. बरं, ते त्यांनी का दिलं? कारण ही लिबरल पार्टी जी आहे त्यांना समर्थन आहे तिथल्या शीख समाजाचं, आणि त्या शीख समाजावरती खालिस्तानी दहशतवाद्यांचा पगडा असल्यामुळे हे लोक त्या खालिस्तानी दहशतवाद्यांचं नेहमी संरक्षण समर्थन करत असतात. हे लोक म्हणजे लिबरल पार्टीचे लोक. तर अशी पियरे ट्रुडोची ख्याती होती. त्याच्या मुलांनी सुद्धा तोच कित्ता गिरवला आणि केलं काय, तर हरदीप सिंग निज्जर मारला गेल्यानंतर भारत सरकारवरती टीका केली. या काही देशांचं वागणं फार इंटरेस्टिंग असतं बरं का. म्हणजे त्यांच्या इथे मेलेले लोक दहशतवादी आहे हे तेच नाही, सगळं जग म्हणत असतं. पाकिस्तानची हीच परिस्थिती आहे. पाकिस्तानमधले बरेचसे दहशतवादी मारले गेले, आपण पाहिलं, अज्ञात बंदूकधाऱ्यांनी यांच्या दहशतवाद्यांचा खात्मा केला. आपल्या समाजामध्ये दहशतवादी लोक राहत होते <clears throat> याबद्दल त्यांना अभिमान वाटत असतो की काय कोण जाणे, पण त्यांना मारल्याबद्दल यांना दुःख होतं. अहो, तुम्ही या दहशतवाद्यांचा बंदोबस्त करायला पाहिजे होता, तो तुम्ही केला नाही, सुदैवाने दुसऱ्या कोणीतरी तो केला, तर कचरा गेला म्हणून स्वस्त बसायचं ना, <clears throat> ते नाही. यांना त्या दहशतवाद्यांचा कोण पुळका? त्याचं कारण यांच्या पार्टीला मतं देणारी जी शीख लोकं होती ती शीख लोकं, त्यांची नॅशनलिस्ट पार्टी म्हणून <clears throat> canada त एक पार्टी आहे, त्या पार्टीने याला ट्रुडोला सपोर्ट केलेला आहे. कारण ट्रुडोला यावर्षी दुसऱ्या वेळेला तो निवडून आले तेव्हा त्यांना पूर्ण बहु बहुमत मिळालेलं नाही आहे, म्हणून त्यांनी या पार्टीचा सपोर्ट घेतलेला आहे. मग पार्टीचा सपोर्ट घेतल्यानंतर खालिस्तान्यांची टिमकी वाजवणं हे ओघाने झालं आणि ते सातत्याने ट्रुडो हे करत आलेले आहेत. भारताने मग काय केलं, बरं ट्रुडोनी याच्यानंतर काय केलं, आपले तिथे जे हाय कमिशनर होते, canada हा कॉमनवेल्थचा मेंबर असल्यामुळे तिथे राजदूत नसतो, तिथे हाय कमिशनर असतो, उच्चायुक्त असतात आणि कॅनेडियन उच्चायुक्त दिल्लीत असतात. त्यांनी त्या हाय कमिशनरवरतीच आरोप लावला की तुम्हीच त्या दहशतवाद्याची सुपारी दिली, मग तुम्ही पैसे दिले किंवा तुम्ही माणूस पकडवला वगैरे असं सगळं त्यांनी सांगितलं. पुरावे शून्य, नुसतं आम्ही सांगतो म्हणून. तर भारत सरकारने त्या हाय कमिशनरना ताबडतोब परत बोलवून घेतलं की तुम्ही तिथे थांबायची गरज नाही, कारण यांचं वागणं अत्यंत इलॉजिकल आहे आणि हे तुमच्याशी शत्रुत्वाच्या भावनेने वागतायत, म्हणून त्यांना परत. नुसतं तेवढंच नाही, कॅनेडियन हाय कमिशनच्या एकवीस माणसांना हाकलून लावलं भारतातनं.
अशी ही पद्धतच असते की तुम्ही जेव्हा तुमच्या हायकमिशनरला परत बोलवता किंवा राजदूताला परत बोलवता तेव्हा त्यांचे जे प्रति प्रतियोगी राजदूत जे इथे असतात त्यांच्या देशाचे, त्यांच्यावरती ॲक्शन होतेच, त्यांना हाकलून दिलं. भारत आणि canada चे संबंध खूप खालच्या स्तरावर पोचले होते. पियरे इलियट ट्रुडो म्हणजे यांचे पिताश्री यांनी आणखीन एक गोंधळ घातला होता. भारताने जेव्हा पहिला अणुबॉम्ब उडवला एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली, त्यानंतर दुसरा अणुबॉम्ब उडवला अठ्ठ्याण्णव साली, दोन्ही वेळेला त्या पियरे ट्रुडोनी कॅनेडियन अणुभट्टी वापरून जे युरेनियम तुम्ही तयार केलं त्या युरेनियमवरनं तुम्ही हा अणुबॉम्ब उडवला असं म्हणून भारतावर टीकेची राळ उडवली होती. पहिली अणुभट्टी आपल्याला जी अप्सरा म्हणून बा भाभा ऑटोमॅटिक रिसर्चमध्ये लावली, बी आर सीमध्ये लावली होती, ती canada नेच दिली होती आणि युरेनियमही तेव्हा canada नेच दिलं होतं, आपल्याकडे तेव्हा युरेनियम नव्हतंच. तर त्यांनी सांगितलं की ते वापरून तुम्ही अणुबॉम्ब करता, यास्तव आमचा तुमच्याशी संबंध नाही. <clears throat> आणि त्यांनी आपल्याला अणुब अणु आण्विक सहकार्य नाकारलेलं होतं. भारत त्याच्या कित्येक पुढे गेला आणि आता तर भारत म्हणजे एक समर्थ राष्ट्र बनलेलं आहे. आर्थिकदृष्ट्याही भारत हा पै पाचव्या क्रमांकाची अर्थव्यवस्था झाली, आता लवकरच चौथ्या आणि तिसऱ्या क्रमांकावर आपण झेप घेणार आहोत. canada कुठेतरी दहाव्या क्रमांकावरती आहे. त्या काळात पियरे ट्रुडोच्या काळात भारत हा गरीब देश होता. दोन हजार चौदा साली भारताने कात टाकली आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या यशस्वी नेतृत्वामुळे भारत आता झपाट्याने प्रगती करतोय. canada ला कुठेच मागे सोडून दिलेलं आहे. पण canada अजूनही ते शीख दहशतवादी आणि आपल्या इथले शीख जे लोक आहेत त्यांच्या मतावरती अवलंबून असल्यामुळे या ट्रुडोनी तीच आपली टुनटून चालू ठेवली होती की भारताच्या लोकांनी निज्जरचा खून केला. आता भारताने तेव्हाच सांगितलं होतं हे तुम्ही चूक करताय. आणि मग आणखीन एक घटना घडली की अमेरिकेमध्ये हे लिबरल लोक जे असतात ना, यांचे मित्र जेव्हा सगळीकडे राज्यावरती असतात तेव्हा ते मित्र यांना मदत करत असतात. जसं joe biden यांना मदत करत होते. जो बायडनचा पराभव झाल्यानंतर ट्रम्प निवडून आल्यानंतर ट्रम्पनी तर पहिल्याच भाषणात का दुसऱ्या भाषणात सांगितलं की justin trudeau हा एक गव्हर्नर असण्याच्या लायकीचा माणूस आहे, हा काही पंतप्रधान पदाच्या याला लायकच नाही आहे. इनफॅक्ट ट्रम्पनी तर इतकं सांगितलं की canada या देशाने आता एक स्वतंत्र देश म्हणून न राहता अमेरिकेचं एकावन्नावं संस्थान म्हणून राहावं एवढीच त्यांची आता लायकी उरली आहे. ट्रम्पचं बोलणं एक वेगळ्या पद्धतीचं असतं, त्यांनी ते बोललं आणि ट्रुडोचा सगळा सपोर्ट, बायडनकडनं जो सपोर्ट मिळत होता किंवा लिबरल लॉबीचा जो सपोर्ट होता तो मोडून पडला. आणि ट्रुडोच्या स्वतःच्या पार्टीमध्ये त्यांची जी डेप्युटी प्राईम मिनिस्टर होती तिचं नाव होतं क्रिस्टिया फ्रीलँड. त्या क्रिस्टिया फ्रीलँड ती डेप्युटी प्राईम मिनिस्टर आणि फायनान्स मिनिस्टर म्हणजे अर्थमंत्री होती. तिने आत्ता गेल्या महिन्यात राजीनामा दिला आणि तिने सांगितलं हा पियरे हा जो justin trudeau आहे हा काहीही धोरणं करतोय, canada च्या अर्थव्यवस्थेला घातक अशी धोरणं हा सांगतोय, ही धोरणं मला मंजूर नाही आहेत, यास्तव मी हे मंत्रिमंडळ सोडून देते. तिने राजीनामा दिला. त्यानंतर लिबरल पार्टीच्या आतमध्ये खूप धुसफूस सुरू झाली आणि लिबरल पार्टीच्या संसद सदस्यांनी एक निवेदन केलं, त्याच्यावर अनेक संसद सदस्यांनी सह्या केल्या की आम्हाला हा justin trudeau लीडर म्हणून नको.
आणि गेले दोन तीन महिने हा प्रकार चालू आहे आणि शेवटी त्यांच्या या प्रयत्नाला यश होऊन जस्टिन ट्रुडोनी सांगितलं, माझ्या पार्टीचा माझ्यावरती विश्वास नाही. आता निवडणुका आहेत यावर्षी ना, जास्त व विश्वास नसलेल्या पार्टीचा लीडर म्हणून मी निवडणुकांना कसा सामोरा जाऊ, त्यास्तव मी आता राजीनामा देतोय आणि नवीन मनुष्य निवडून येईपर्यंत मी कारभार सांभाळीन, पण त्यानंतर मात्र मला मुक्त करा. म्हणजे जस्टिन ट्रुडोचा राजीनामा आता मान्यच झाला आहे. नवीन येण्यामध्ये तीन नावं आघाडीवरती आहेत की कोण येऊ शकेल. एक क्रिस्टिया फ्रीलँड या कदाचित पंतप्रधान होऊ शकतील, त्यांना पंतप्रधान व्हायचंच आहे अर्थात, प्रश्नच नाही, त्या नंबर दोनच्या नेत्या आहेत. त्यांच्याशिवाय मार्क कार्नी नावाचे एक नेते आहेत, ते तर हार्वर्ड एज्युकेटेड आहेत. क्रिस्टिया फ्री फ्रीलँडसुद्धा हार्वर्डच्या एज्युकेटेड आहेत आणि त्या फायनान्सच्या तज्ज्ञ आहेत. मार्क कार्नी हे लॉयर होते, आधीचे लॉयर आहेत आणि अनेक गोष्टी मॅनेजमेंटमध्ये त्यांचा खूप चांगला दबदबा आहे. नाही, लॉयर नाही, ते फायनान्सचे तज्ज्ञ ते सुद्धा आहेत. बँक ऑफ इंग्लंड आणि बँक ऑफ canada दोन्ही ठिकाणी त्यांनी उच्च पदं भूषवलेली आहेत, त्यामुळे ते पंतप्रधान होण्याची एक शक्यता आहे. पण तिसरं नाव फार इंटरेस्टिंग आहे, अनिता आनंद या भारतीय वंशाच्या ज्या आहेत, ज्या सध्या ट्रान्सपोर्ट मिनिस्टर आहेत, त्यासुद्धा कदाचित पंतप्रधान होऊ शकतात, कारण त्यासुद्धा महत्वाकांक्षी आहेत, त्यांनी खूप चांगली पदं भूषवलेली आहेत. याच्या अगोदर तर त्या canada च्या डिफेन्स मिनिस्टर होत्या, संरक्षण मंत्री होत्या, त्यामुळे त्या देखील या पदावर येण्याची शक्यता आहे. आणि आता लक्षात घ्या, लिबरल पार्टी जर यावेळेला निवडून आली तरच हा प्रश्न आहे. लिबरल पार्टीच्या विरोधी पक्ष जो कॉन्झर्वेटिव्ह पार्टी आहे ते आहेत त्यांचे जे नेते आहेत पॉलिव्हिरे त्यांचं नाव आहे, त्या पॉलिव्हिरेनी सांगितलेलं आहे की या लिबरल पार्टीचा आता सपोर्ट पूर्णपणे संपलेला आहे. सगळ्या सर्वेमध्ये निवडून दिसतंय की लिबरल पार्टी आता निवडून येत नाही, आम्हीच आता निवडून येणार आहोत. आणि मग अर्थातच ते पॉलिव्हिरेच शपथ घेतील. आणि पॉलिव्हिरे आणि ट्रम्प यांच्या तारा जुळतात, narendra modi आणि ट्रम्प यांच्या तारा जुळतात. सर्व जगामध्ये उजवा राष्ट्रवाद आणि ह्या लिबरल लोकांची गुंडाळी करून राष्ट्रवादी लोकांना पुढे येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. फ्रान्समध्ये मॅक्रॉन आहेत, जर्मनीमध्ये ओलाफ होते, त्यांना राजीनामा द्यायला लागला. लिबरल लोकांची पिछेहाट सुरू आहे. त्या पिछेहाटीचा एक आणखीन पाऊल पडलं ते म्हणजे जस्टिन ट्रुडोचा राजीनामा. हा राजीनामा भारत canada संबंधासाठी खूप उपयुक्त ठरेल. नवीन जे पंतप्रधान येतील, जे स्त्री किंवा पुरुष, त्यांच्याशी भारताचे संबंध अधिक चांगले होतील आणि canada, अमेरिका, भारत हे संबंध घट्ट राहण्यामध्ये या तिन्ही देशांचा फायदा आहे. तर तसं काहीतरी होईल अशी शुभेच्छा बाळगून आपण या जस्टिन ट्रुडोला निरोप देऊया की ब्यात गेली, खालिस्तानी लोकांचा सपोर्टर तिकडनं गेला, इकडनं सुद्धा जे खालिस्तानी सपोर्टर आहेत ते सुद्धा जातील जितक्या लवकर तेवढ्या लवकर बरे, आणि राष्ट्रवादाला चांगले दिवस येतील असं वाटतं. हा जो व्हिडिओ आपल्याला आवडला, याच्यामध्ये एक लक्षात घ्या की भारताला अनुकूल अशी पावलं सगळीकडे पडत आहेत. पाकिस्तान आणि तालिबान यांचं युद्ध पेटलेलं आहे, बांगलादेश आणि आराकान आर्मी यांचं युद्ध पेटलेलं आहे. पंतप्रधान narendra modi त्यांचं आणि एस जयशंकर आणि अजित डोवाल यांचं परराष्ट्र धोरण खूप चांगलं काम करत आहे. canada च्या सुद्धा या सगळ्या प्रकारामध्ये एक निखिल गुप्ता नावाचा आपला भारतीय मनुष्य त्यांनी उगीचच पकडून ठेवला होता की त्यांनी या खुनाचा, पन्नूच्या खुनाचा कट केला वगैरे, त्याला सन्मानाने सोडून दिलाय आणि तो भारतात परतलेला आहे. तेव्हा भारताच्या दृष्टीने हे शुभसंकेत आहेत. अशीच वाटचाल पुढे होत राहील आणि वीस जानेवारीला तर ट्रम्प शपथ घेणारच आहेत. त्यानंतर काय काय बदल होतील ते आपण आता बघूच. असो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर आपण आपल्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, आपल्या कमेंट्स आणि आपले लाईक्स आम्हाला जरूर येऊ देत. नमस्कार आणि धन्यवाद.